वसमत नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी इमरान अली यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः आहे इमरान अली आहेत. खरं तर नगराध्यक्षपदाचे दावेदार होतात तुम्ही, पण आमदार Raju Nawghare यांनी उपनगराध्यक्ष केले तुम्हाला.
मी सर्वप्रथम राजूभैया नवघरे यांचा आभार व्यक्त करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. भैयाने मला ही एवढी मोठी संधी देऊन मला माझ्यावर विश्वास दर्शवला आणि मी 100% या विश्वासाला कधी दगाफटका होणार नाही याची खात्री घेईल.
कोणते मुद्दे आता हातात घेणार आहात? कारण महत्त्वाची जबाबदारी मिळाली, नगरसेवकपदी निवडून आलात, उपनगराध्यक्षपद झालं तुम्हाला मिळालं.
खरंच उपनगराध्यक्षपद हे महत्त्वाचं पद आहे. आता जे विश्वास लोकांना माझ्यावर दाखवलेला आहे आणि राजूभाई नवघरे यांना दाखवलेला आहे, मी त्या विश्वासामध्ये 100% आपले प्रयत्न करेल की ते खरं उतरण्याचा प्रयत्न करेल. स्वच्छताबाबत असू द्या, पाणी पुरवठाबाबत असू द्या, रोड, रस्ते, नाल्या जी काही असतील ते आम्ही आमच्या जे काही वचननामा दिलेला आहे त्याप्रमाणे सगळे कामं करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणखी कोणी स्पर्धेमध्ये तुमच्या होतं का उपनगराध्यक्षपदाच्या?
नाही, हे निवड बिनविरोध करण्यात आलेली आहे. मी सगळे 30चे 30 नगरसेवकांचा आभार व्यक्त करतो की त्यांना मला एवढी मोठी संधी दिली आणि राजूभाई नवघरेचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
खरं तर तुमच्या प्रभागातला हे मोठा पट्टा आहे, नालीचं पाणी लोकांच्या घरात जाते, त्यावर व्यवस्थापन करणार असल्याची आमदार Raju Nawghare यांनी माहिती दिली होती, त्यावर काही कारवाई होणार आहे?
नाही, बिलकुल त्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. इंजिनियरला सांगून त्यांची अंदाजे परिपत्रक काढणं सुरू आहे की त्याला कसं आपल्याला मोठा नाल्यात एका मोठा नाला करून ते पाणी कुठं अडकू नाही आणि लोकांचं घरात शिरू नये म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे. या पावसाळ्यामध्ये मला वाटते की हे जे काही मागच्या काळात झालं होतं तसं काही होणार नाही.
खरं तर आता नगराध्यक्ष पद ज्यांनी म्हणजे ज्यांना मिळालेलं आहे त्यांनी कारभार देखील स्वीकारलेला आहे. कचऱ्याचं व्यवस्थापन कसं होतं शहरामध्ये?
का तुम्ही सुद्धा बघितलं असेल की आता तुम्ही तुमचं जास्त लक्ष असते शहरामध्ये की आपण स्वच्छताकडे पहिल्यापासूनच जेव्हा निवडणूक सुरू होती तेव्हापासून राजूभाई नवघरेंना आदेश दिला होता की पूर्ण नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे ताकदीनं उतरा आणि स्वच्छताकडे लक्ष द्या. आम्ही तेव्हापासून जे कार्यक्रम हातात घेतलेला आहे ते सुरूच आहे. जे काही व्यवस्था करावं लागते ते व्यवस्था करणं चालू आहे. देखील आत्तापर्यंत एक महिनासुद्धा झाला नाही नगरपालिका आमची येऊन, तरी तुम्ही वसमत शहरामध्ये बघा, तुम्हाला 100% हे दिसेल की काहीतरी फरक आम्ही आणलं आणि ते असं नाही की बाबा आणलं म्हणून इथं थांबणार. आता याच्यामध्ये अजून काय करता येईल, काय नवीन नवीन उपक्रम याच्यात राबवता येईल ते राबवून आणि मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळे शहरवासियांनाही अपील करायची आहे की आपणही स्वच्छतेकडे लक्ष द्या. घंटागाडी येत नसेल तर तिथल्या स्थानिक जे नगरसेवक आहेत त्यांना सांगा.
आणि ते आपला कचरा घंटागाडीमध्ये टाका, रस्त्यावर टाकू नका. थोडं तुम्ही जर सहकार्य केलं तर आपण हे सगळं मिळून हे वसमत शहर सुंदर शहर बनवू, हेच आपल्याकडून अपेक्षा घडतो.
स्वीकृत सदस्य देखील निवडलेत असं कळतं.
हो, स्वीकृत सदस्यसुद्धा आमचे मुजीब पठाण, दीपक कट्टेकर आणि रत्नाकर अडशिरे साहेब यांची निवड झालेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो की कारण आम्हाला अशी अनुभवी लोक भैयानं दिलेले आहे, जेणेकरून आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य भेटतील आणि काही मदत भेटतील.
बरोबर. स्वीकृत सदस्यामध्ये निष्ठावंतांना डावलले असं काही चर्चा होते?
निष्ठावंताला डावललं नाही, भैयानं जेवढे हे होते स्वीकृत सदस्य, आता ते त्यांचा निर्णय होता. ते निर्णयामध्ये कुठंतरी त्यांनाही जे मागणी केली त्यांनाही आश्वस्त करण्यात आलं की कुठं ना कुठं त्यांना ही जागा देऊ.
बरं. दीपक कट्टेकर यांना अचानक स्वीकृत सदस्यपद मिळाले, कसं बघताय?
अचानक नाही, ते राष्ट्रवादी पार्टीमध्ये सक्रिय होते, त्याबद्दल त्यांना न्याय भेटला.
नक्कीच आपण पाहू शकतो की वसमत उपनगराध्यक्षपदी इमरान अली यांची बिनविरोध निवड करण्यात आली आणि 3 स्वीकृत सदस्य देखील वसमत नगरपालिकेवर नेमण्यात आली आहेत आमदार Raju Nawghare यांच्या माध्यमातून. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News.